नमस्कार. आपण आपल्या Jiwanopanishad चॅनलच्या माध्यमातून मग कुलस्वामिनी असेल, कुलदैवत असेल, इष्टदेवता असेल, ग्रामदेवता असेल, या सर्वांविषयीचं चिंतन करत आज स्थानदेवता इथपर्यंत आलेलो आहे. अर्थात आज आपण स्थानदेवता काय असते, त्याचं स्वरूप काय असते, या स्थानदेवतेच्या बद्दलची थोडी माहिती आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. स्थानदेवता समजून घेत असताना एक विचार आधी आपल्याला करावा लागेल आणि तो असा की बघा, गावामध्ये ग्रामदेवता आहे, घरामध्ये वास्तुदेवता आहे, परिवाराला कुलदेवता आहे. या प्रत्येक ठिकाणी ही जशी एक एक देवतेचं आपण भाग पाहिला तसा स्थानदेवतेमध्ये जर महत्त्वाचा भाग कोणता येत असेल तर तो असा की आपण तीर्थयात्रेच्या निमित्ताने एका विशिष्ट स्थानावरती जात असतो. मग कोणी काशीला जाते, कोणी पंढरपूरला जाते, कोणी गाणगापूरला जाते, कोणी तुळजापूरला जाते, कोणी त्र्यंबकेश्वरला जाते. मग ते जे जे कुठे ज्या ज्या स्थानावरती तीर्थयात्रेच्या निमित्ताने जात असतील त्या स्थानावरती तिथे असलेला देव ही ती स्थानदेवता. आणि या स्थानदेवतेचं महत्त्व आज आपण जाणून घेणार आहोत. कशासाठी या स्थानदेवतेचा कडे जावं, कशासाठी दर्शनाला जावं. जर तुम्ही कोणत्याही स्थानावरती जाल, जिथे जिथे असं महत्त्वाचं स्थान आहे, जिथे अशी एखादी देवता आहे, मग गोकुळामध्ये, वृंदावनमध्ये, मथुरामध्ये खूप काही सांगता येतील. आपला संपूर्ण देश वेगवेगळ्या स्थानांच्या मध्ये असलेल्या या देवदेवतांच्या याच्याने संपन्न आहे. मग तिरुपतीचा बालाजी असेल, 12 ज्योतिर्लिंग असतील, देवींचे स्थानं असतील, विष्णूंचे स्थानं असतील, किंवा देशाच्या चारही बाजूंनी दिशांनी ही अशी स्थानदेवता आहे. पण जर तुम्ही त्याचा सूक्ष्म अभ्यास कराल तर तुमच्या एक असं लक्षात येईल की जर त्या त्या स्थानाची, त्या ठिकाणी असलेल्या देवाची जर एक पौराणिक कथा जर तुम्ही पाहिली तर असं लक्षात येते की तिथे कोणीतरी एक भक्त आहे, त्या भक्ताने तिथे काहीतरी अशी साधना, असं काहीतरी भक्ती, अशी काहीतरी गोष्ट केली आहे की ज्याच्यामुळे त्याच्यावर ते प्रसन्न होऊन ते देव तिथे आलेले आहेत. आणि त्या भक्तांनीच म्हटलं की देवा, जसं तुम्ही मला प्राप्त झाले, इथे भेटले, तसे अनेक असलेल्या या सगळ्या भक्तांना त्यांच्या कल्याणासाठी तुम्ही इथेच थांबा. आणि देव तिथे थांबले आणि जसं पंढरपुरामध्ये पुंडलिकाच्या निमित्ताने थांबले, पण आज लाखो वारकऱ्यांना त्यांचं दर्शन होते आहे, कृपा प्राप्त होते आहे. तर कोणीतरी एक तिथे असा भक्त, एक उपासक, एक साधक आहे आणि ज्याच्यामुळे ते देव तिथे आहेत. मग याच्यासाठी स्थानदेवतावर ते जाताना ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की त्या स्थानावरती त्या साधकाने केलेल्या साधनेची ऊर्जा आहे आणि त्याचाच परिणाम आहे की त्याच्यामुळे ते देव तिथे, त्या देवाचं तिथे प्राकट्य आहे. आणि म्हणून त्या स्थानावरती गेल्यानंतर तिथे असलेली ही ऊर्जा आपल्याला ग्रहण करता आली पाहिजे. म्हणून तिथे दर्शन जितकं महत्त्वाचं आहे स्थानावरती, तितकं तिथे त्या स्थानावरती साधना पण महत्त्वाची आहे. म्हणून तुम्ही कुठेही जा, केवळ पर्यटक म्हणून जर आपण जाऊ तर आपल्या डोळ्यासमोर तिथलं सौंदर्य येईल, तिथली व्यवस्था येईल. आपण असंच म्हणतो, इथे छान व्यवस्था होती, इथे नव्हती, इथे असं आहे, तिथे तसं आहे. पण जर आपल्याला एक निश्चित दृष्टिकोनातून विचार केला तर जसं मागे मी कन्याकुमारीला गेलो होतो, तो कन्याकुमारीला गेल्याच्या नंतर जिथे विवेकानंद बसून ध्यान करायचे, मग तिथे अशी जागा बनवलेली आहे आणि तिथे जे जे काही येतात ते तिथे 2 मिनिटं 5 मिनिटं बसतात, ध्यान करतात आणि त्या ध्यानाचा आनंद त्यांना मिळतो. मग आता तिथे जाऊन फक्त अशी कृती करायची आहे का? नाही, आपल्याला ध्यान लागावं, त्या ध्यानाची ऊर्जा मिळावी याच्यासाठी तसं तिथे करणं आवश्यक आहे. म्हणून आपल्याला हे ज्ञात असलं पाहिजे की जसं मार्केटमध्ये गेल्यानंतर कोणत्या दुकानावर काय मिळते हे आपल्याला माहिती आहे, तसं कुठल्या स्थानावरती कुठल्या प्रकारची ऊर्जा आहे आणि ती ऊर्जा आपल्याला कोणती हवी आहे त्या दृष्टिकोनातून त्या स्थानावरती जाऊन तुम्ही तिथे ती साधना करा, बघा तुम्हाला स्थानदेवतेची कृपा प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. कधी कधी आता हाही प्रश्न पडतो की तिथे जाऊन नेमकं करा काय, मला माहीत नाही, ज्या साधकाने तिथे केलं आहे ते काय केलं आहे हे माहीत नाही. पण एक लक्षात ठेवा की हे काही जरी माहीत नसलं तरी तुम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर देवाची ये द्वारी उभा क्षणभरी आणि तेणे मुक्तीचारी साधी येल्या, तिथे निवांत बसा, ती मूर्ती डोळ्यामध्ये साठवा, आपल्याजवळ प्राप्त असलेल्या गुरुमंत्राचा जप करा, तिथे 5 मिनिटं भजन करा. किंवा मी तर असं म्हणेल की आम्ही दरवेळेला म्हणजे दर महिन्याच्या वद्य एकादशीला मुक्ताबाईच्या दर्शनाला वारीला जातो. कधी कधी अशी वेळ येते की खूप गर्दी असते की त्या बारीमध्ये लाईनमध्ये लागून दर्शन होणंही शक्य नाही, म्हणून बरेचसे लोक कळसाचंही दर्शन घेऊन परत येतात, पण मात्र त्या दिवशी त्या स्थानाला जातात.
पण याचा सूक्ष्म विचार मी ज्या वेळा केला त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की इथे जाऊन मी काय करायचं आहे, हे दर्शन तर करायचं आहे, पण माझ्या चिंतनामध्ये एक गोष्ट आली आणि ती मला तुम्हाला आवर्जून सांगायची आहे की सरकार नावाची जशी कोणी व्यक्ती नसते, पण सरकार बोलते. आपण ऐकतो बातम्यांमध्ये, आज सरकार असं म्हणाल. सरकार म्हणून जे कोणी आज विद्यमान व्यक्ती असतील ते उद्या बदलणारे आहेत, पण सरकार हा शब्द कायम आहे. मग तसा देव हा कायम आहे, पण देव बोलतो. तर जसं सरकार प्रवक्त्याच्या माध्यमातून बोलते तसं देव संतांच्या माध्यमातून बोलतो. म्हणून देव काय म्हणाला, तुम्ही सहज तिथे त्या ज्या स्थानावरती जाता तिथे पर्यटनापेक्षा थोडा सत्संग होतो का हे बघा, कोण्या महापुरुषाचं कोण्या साधूचं दर्शन होते का ते पहा, आणि नुसतं दर्शनच नाही त्यांच्याकडून काही दोन शब्द ऐकायला मिळतात का ते पहा, किंवा तिथे काही असा कार्यक्रम सुरू असेल तर त्याच्यामध्ये श्रवणाची नेमिषे वैसावे येऊने साम्राज्य भुवनी सुखी नांदा म्हणून त्या जागेवर बसून जाऊन ऐका. तुमचं असं लक्षात येईल की ते काय प्रवचन करतात आहे, तर तुम्हाला असा अनुभव येईल की माझे आपले जे प्रश्न आहेत, मला जी इच्छा होती तीच त्यांच्या मुखातून आपल्याला ऐकायला मिळते. तुम्ही अनुभव घेऊन पहा, मी तर किती वेळा हे अनुभव घेतलेला आहे. तो काय होते, देव त्या मुखातून बोलतो, देव वृक्षातून बोलतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहता येतात. स्थानाचं अनन्य साधारण महत्व आहे. पण नुसतं जाणे, डोकं टेकवलं, दर्शन घेतलं, आपण देवाच्या त्या स्थानापेक्षा बाजारात वेळ जास्ती घालवतो. काही वेळ तिथे घालवा. बघा, जर आपल्याला ऊर्जा हवी आहे, जसं मोबाईलमध्ये नेटवर्क हवं आहे तर त्या कव्हरेज क्षेत्रामध्येच असलं पाहिजे, तसं ही स्थानदेवता म्हणजे जसं मोबाईलच्या कंपनीने जागोजागी लोकांना रेंज मिळण्यासाठी उभे केलेले टावर्स आहेत आणि त्याच्यातून सगळ्यांना ती रेंज मिळते, तशी हे स्थान जे आहेत सगळ्या दूर, हे असे टावर आहे की ज्याच्यातून मनुष्य मात्रापासून तर समस्त जीवजंतूला हवी असलेली जी की ऊर्जा आहे ती तिथून प्राप्त होत असते. आणि म्हणून स्थानाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. या स्थानावरती आपण जावं, कुठल्या स्थानावर जावं हा मुद्दा महत्त्वाचा नाही आहे. आपल्या परिसरामध्ये जिथे कुठे असं प्रसिद्ध एक आध्यात्मिक केंद्र म्हणून एखादं देवाचं स्थान असेल तिथे जा, तिथे निवांत बसा, शक्य असेल ध्यान करा, एखादं भजन म्हणा, गुरुमंत्राचा जप करा, थोडा वेळ तिथे घालवा, सहज बसा, बघा तुम्हाला त्याची दिव्य अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. मन प्रसन्न होईल.
शांती, परम शांतीची अनुभूती तिथे येते. कुठलेच प्रकारचे संसारिक विकार, व्याधी, विचार जे सारखे त्रास देतात हे सगळे तिथे शमून जातात आणि एक आपल्या आतमध्ये शांतीचा अनुभव येतो. ही दिव्य अनुभूती स्थानावरती प्राप्त होत असते आणि म्हणून आपण अशा स्थानांवरती जाऊन त्या स्थानदेवतेची कृपा प्राप्त करून घ्यावी आणि ती सर्वांवर व्हावी अशी प्रार्थना करून इथे थांबतो. जय श्रीराम.